अण्णा असे श्री सुरेशजी अंबुलगेकर साहेब, तसेच माझे गुरुजन वर्ग आणि उपस्थित माझे मित्र आणि मैत्रिणी आणि वहिनी सर्वांना माझा नमस्कार. तसेच मित्र हो, आम्ही सुरेश दादा आंबुलगेकर साहेब यांचं मार्गदर्शन घेऊन एक आम्ही विचार केला की त्यांनी पन्नास वर्षाचं स्नेह मिलन घेतलेला कार्यक्रम घेतलेला आहे, तर आपण आपल्याला शेहेचाळीस वर्ष व्हायला लागले, तर आपण एक कार्यक्रम घेऊया. मग पुण्याहून श्रीधर मुखेडकर आला, नंतर पाळेकर आला, नंतर राजाभाऊ आला, मग इथं नरहरी नारणावार आणि पुन्हा दत्तू सावकार, शंभू सावकार, हे सगळे मित्र आम्ही एकत्र गोळा झालो. त्यात बाबू पाटील. मग एकत्र बसून एक विचार केला की आपल्याला एक कार्यक्रम घेता येईल का, दुरून दुरून फोन लावण्यापेक्षा आपण एक मिटिंग घेऊया. सहा महिन्यापूर्वी एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की कोण कोणाकडे काम सोपवायचं. त्यावेळेला अवघे दहा ते पंधरा मित्राचेच फोन नंबर होते आमच्याकडे. तर म्हणलं आपण प्रत्येकाशी भेटूया आणि सगळ्यांचे फोन नंबर घेऊया. त्या अनुषंगाने आम्ही हे मिशन राबवलं. तर साधारणतः मी या कार्यक्रमासाठी माझे मित्र पाळेकर, नंतर राजाभाऊ, सगळे पूर्ण मित्र एक चौतीसशे किलोमीटर आम्ही प्रवास केला या कार्यक्रमासाठी आणि डोअर टू डोअर जाऊन भेटलो. तर त्या भेटीमध्ये एक असं एक आम्हाला व्हिटॅमिन मिळालं सर. प्रत्येक म्हणतात की यम व्हिटॅमिन, तर तसं मला मित्र व्हिटॅमिन मिळालेलं आहे. म्हणून ती ऊर्जा दिली असल्यामुळं मी सगळ्यांना म्हणालो इथून दहा वर्ष तुम्हाला काही होणार नाही. कारण त्यांनी याच्यामध्ये एकच असं आहे की समोरचा मित्र आणि मी त्या शेहेचाळीस वर्षानंतर भेटल्यावर दोघाला जो आनंद झाला आणि जे गप्पा निघाले त्या काळामध्ये गेले, तर ते एक वेगळा असा एक अनुभव आला. त्या अनुषंगाने आम्ही एकशे पंचवीस मित्राची यादी काढली. त्यामध्ये अठ्ठ्याऐंशी मित्र ग्रुपवर आलेले आहेत आणि तीन मित्रांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल असल्यामुळे ते ग्रुपवर नाहीत. असे अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशीला कॉन्टॅक्ट झालेला आहे. त्यामध्ये सोळा विद्यार्थी निधन पावलेले आहेत. अद्यापपर्यंत माहिती नसलेले, भूमिगत असलेले तेवीस मित्र अजून अजूनही आहेत. त्यांचा शोध सर्चिंग चालूच आहे. पुढचा ज्यावेळेस आम्ही नेक्स्ट कार्यक्रम घेऊ तर त्यांना जरूर शोधून काढू. त्याच्यासाठी एक विशेष मोहीम आपण हे करू. त्यामध्ये आमचे पी एस I Gondrao आहेत आणि पवनकर आहेत, त्यांच्याकडे सोपू की त्यांना शोधून काढा म्हणायचं. तर हे करू करून तर आम्ही बरोबर शोधून काढूया. तर अशा क्रमाने आम्ही हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला आणि त्याचं फळ आज जे दिसत आहे, जे लहान रोपट्याचं वटवृक्षामध्ये जे रूपांतर झालंय, आज सर्वांचे आज या ठिकाणी उपस्थिती आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे याचं कॅल्क्युलेशन कुठल्याही रुपयामध्ये पैशामध्ये होत नाही. आणि त्याचं एकच व्हिटॅमिन म्हणजे इथून दहा वर्ष आयुष्य वाढलेलं आहे प्रत्येकाचं. धन्यवाद. तर माझं एक मनोगत मी थोडंसं कमी शब्दात करतोय. मी एक वेळेस असंच बसलो होतो, त्यावेळेस मला असं आठवलं की आपली मेमरी कुठपर्यंत चालेल. तर मग एक विचार केला की आपण अडुसष्टला पहिलीला होतो, एकोणसत्तरला दुसरीला, असं करत करत अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला दहावी झाली. तर एखादी आपण जे आप आज जे मराठी विषय मागे पडत चाललाय, मराठी शाळा बंद होत चालल्या, तर त्याच्यासाठी मग आपल्याला तरी अवगत आहे का? आपण इतक्या वर्षाखाली शाळा शिकली, जवळपास अठ्ठावन्न वर्षाखाली, तर आपल्याला काय आठवत नाही. म्हणून मग मी एक विचार केला आणि एक कविता आठवायला लागलो, तर मला कविता आठवले. मी त्याची एक एक ओळ दहा वर्षाची गाऊन जाऊन सिक्वेन्स मागे पुढे होईल. पहिली कविता पहिलीला, पोपटा पोपटा बोलतोस गोड पण झालास रोड, खाना जरा पेरूची फोड, भाऊ भाऊ बोलतोस गोड देतोस फोड, दार उघड आणि मला सोड. दुसरीला अशी कविता होती, येरे येरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला पोटा पाऊस आला मोठा. तिसरीला कविता होता, मनीमाऊ मनीमाऊ नेहमीच तुला हवा खाऊ, बसता उठता गुरु गुरु म्याऊ म्याऊ सदा सुरू. चौथीला कविता असं होती, या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा करा, आज दिवस तुमचा समजा. पाचवीला अशी कविता होती, या ठिकाणी आमचे मामा टाकळे सर, त्यांनी प्रत्येक कवितेला एक त्यांनी असं एक छान अशी त्याला छंद लावायचा, तर त्याच्यामध्ये त्यांचीच कविता आहे, महाली मऊ बिछाने कंदील श्यामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. सहावीला एक कविता अशी होती मुंग्याची, वारुळ वारुळ मुंग्याचे वारुळ, कृमी कीटकांनी बांधिले देऊळ, मृत्तिकेचा कण एक एक घेऊन स्वतंत्र दुर्गम बांधिले भुवन. सातवीला एक अशी कविता होती, अनामी वीरा जिथे झाला तुझा जीवनांत, स्तंभ तिथे ना कुणी बांधले पेटली नवात. आठवीला एक अशी कविता होती, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. नवीला अशी एक कविता होती, गाई पाण्यावर काय म्हणून आल्या, काग गंगा यमुनाही मिळाल्या, उभय पितराच्या चित्त चोरटीला, कोण बोलले माझ्या गोरटीला, उष्ण वारे वाहते नाशिकात, गुलाबाला सुकविती काश्मीरात, नंदनातील हलविती वल्लरीला, कोण बोलले माझ्या गोरटीला. एक दहावीला एक कविता अशी होती, गणपत वाणी बिडी पिताना चावायाच्या नुसत्याच काड्या, म्हणायच्या अन मनाशीच की या जागेवर बांधील माड्या. तर ह्या आठवणीचं मी या ठिकाणी हे केलेलं आहे. आता एक मनोगत असं व्यक्त करतो. मित्र हो, माझा जन्म मोहनावती यांनी मुखेडमध्ये जन्म झाला, या भूमीला माझं पहिलं वंदन. दुसरे माझे आई वडिलांनी जन्म दिला, दुसरं वंदन माझ्या आई वडिलांना. आणि तिसरं वंदन जे आहे, आज जे माझे गुरुवर्य आहेत, जे मला शिक्षण दिले, जे ज्ञान दिले, मला जे शिस्त दिली, मला जे संस्कार दिले दिले अशा माझ्या सर्व गुरुजनांना माझा साष्टांग नमस्कार. मित्र हो, एक अद्भुत अशी शक्ती आहे, अद्भुत असं एक ऋणानुबंध आहे आपल्या सगळ्यांचं. ती शक्ती आज इथं ओढून आलेली आहे आणि त्या शक्तीचाच प्रभाव म्हणून आपण एकत्र जमलेलो आहोत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो आनंद व्यक्त होत आहे तोच खरा एक, एक शक्ती आहे आणि त्यामुळे आपण एकत्र जमलेलो आहे. म्हणून आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे. दुसरी गोष्ट महत्वाची मित्र हो, ईश्वराने, आत्ताच मी पेटकर सरांना सुद्धा विचारलं होतं, मित्र हो, एवढं मोठं कोविड महासंकट आलेलं असताना सगळ्या कोविड महासंकटातून सगळे वाचून जगून आपण ह्या ठिकाणी जमून सगळ्याला भेटत आहोत, म्हणून आजचा दिवस हा सोन्याचा आहे. तसेच मित्र हो, एक लहानपणाची आठवण जर म्हटलं तर त्या ठिकाणी आमचे बाबू पाटील असे असतील, पुन्हा दत्तू चौधरी असतील, हे सगळे मित्र मिळून आम्ही एकत्र अभ्यास करायचो, एकत्र पिक्चर बघायला जायचो. कोणाकडून म्हणायचं, भाऊ पाटलांना म्हणायचं, भाऊ पाटील तुमच्याकडे किती पैसे आहेत, तुमच्याकडे किती पैसे आहेत, आपल्याला चिवडा पार्टी करायची आहे. तसं ही मी प्रत्येकाला म्हणत आहे की हे एक आपली पार्टीच आहे, त्याच्यामुळे आम्ही वर्गणी गोळा केली नाही तर आमच्यामध्ये मित्र असे ईश्वर कृपेनं असे सदन आहेत, तो एकटाच करू शकतो या कार्यक्रमाचं, तरी पण तसं नाही म्हणलं, याच्यामध्ये सगळ्याचं डिवोशन असायला पाहिजे, म्हणून आम्ही वर्गणी करून एक या ठिकाणी केली. तरी आमचे दत्तू सावकारने म्हणजे नाश्त्याचं मी करतो आणि माधव वाघमारे यांनी असं म्हणलं की मी मी मोमेंट देतो, बाकीचं नेमकं तुम्ही करून ये. त्या पद्धतीने हे ऑर्गनाईज झालं. तसेच मित्र, मला एक लहानपणी प्रश्न पडत होता की सोनटक्के सर फ्रेजेस शिकवायचे, as soon as, no sooner than, tit for tat, असे जे शिकवायचे त्याच्यामध्ये डायरेक्ट इनडायरेक्ट शिकवायचे. तर मला असा प्रश्न पडायचा, समोर व्यक्ती आहे, माणूस आहे, म्हणजे डायरेक्ट का देत नाही, इनडायरेक्ट कशाला शिकवतात त्यांनी, असा मला प्रश्न पडायचा. परंतु नाही मित्र, पुन्हा पुन्हा तो कन्सेप्ट क्लिअर झाला आणि डायरेक्ट इनडायरेक्ट खरेक्ट खरं आहे, ते शिकलंच पाहिजे, म्हणून मी ते घेतलो. त्याच्यानंतर आपण पहिलीला काय शिकलो, बेरीज व पहिली दुसरी तिसरी चौथी पर्यंत बेरीज वजाबाकी गुणाकार शिकलो. पुन्हा पाचवी सहावीला भागाकार, लसावी मसावी, लघुत्तम सा साधारण विभाजक, महत्तम साधारण विभाजक. मग त्याच्यानंतर एक साल, एक साल आहे तर मला एक प्रश्न पडला की त्याची बी किंमत माहिती आहे आपल्याला, एक समजून खूप का पळायचं एवढं. पण मला नंतर त्याचा कन्सेप्ट क्लिअर झाला मित्र हो. आणि त्या मग त्याच्यावर मला अजून एक मित्रत्वावर असं वाटलं मैत्री अशी असावी जिनं सर्व आयुष्य बदलून टाकावं, मैत्री जरी अशी असावी जिनं आयुष्य सर्व बदलून टाकावं, मुखेड हे गाव चांदण्याने उधळून टाकावं, मुखेड हे गाव चांदण्याने उधळून टाकावं. गुरुजींनी द्यावे धडे आपला आदर्श ठेवून पुढे, विद्यार तयार होता चौकडे, राष्ट्र होई तेजस्वी. या म्हणीप्रमाणे आमच्या सरांनी, गुरुजनांनी आम्हाला चांगलं ज्ञान, चांगले संस्कार दिल्यामुळं आमच्यामधले काही विद्यार्थी डॉक्टर झाले, काही इंजिनियर झाले, काही उद्योगपती झाले, काही व्यापारी झाले, काही लीडर झाले, काही शासकीय कर्मचारी म्हणून लागलेले आहेत. तर ते सगळी करवा सगळी कृपा ही आमच्या गुरुजनांची आहे. आणि सर, आम्ही हे केव्हाही विसरणार नाही. हे आमच्या मरेपर्यंत या हृदयामध्ये आम्ही कोरून ठेवलेलं आहे. दुसरी एक अशी गोष्ट आहे सर की आम्हाला एक ईश्वरतुल्य ऋषी मुनीसारखे आम्हाला मराठी शिकवायला शिक्षक होते. त्यामध्ये हरिहर महाराज गुरुजी, जे की माझे विजय दीक्षित यांचे वडील हरिहर महाराज गुरुजी, त्यांनी आम्हाला संस्कृत शिकवायचे, मराठी शिकवायचे. त्यांनी एक शिकवायचं, श्रावणाचा महिना होता आणि हरिण टुकुर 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 बघत होते आणि त्यांनी उडी मारून दाखवायचे. म्हणजे हे कन्सेप्ट आता आलेला आहे, तो कन्सेप्ट आमच्या शेहेचाळीस वर्ष अठ्ठेचाळीस वर्षापूर्वीचा होता. त्यांनी उड्या मारून आणि इतक्या छान पद्धतीने शिकवायचं, त्यामुळे आमच्या हृदयामध्ये अजूनही ते कविता आठवते, ते शब्द आठवतात. तसेच उपे गुरुजी एका एका शब्दाचा अर्थ चार प्रकारे शिकवत होते, त्यांच्यामुळे त्यांचे खूप आभार व्यक्त करतो या ठिकाणी. आणि शेवटी मी थोडासा आटोपतं घेत या ठिकाणी मुंडे सर आहेत. आज मी जे जोरात बोलायलो, आज जे माझं शरीर यष्टी आहे हे केवळ मुंडे सरांमुळे आहे. यांची शिस्त, यांच्या छड्या आम्ही भरपूर खाल्ल्यात. त्यावेळेला वाईट वाटायचं, पण त्याचं आज फळ चांगले आम्हाला वाटतात, कारण त्यांनी मारले नसते. आम्ही आम्हाला त्यांनी क्रिकेट शिकवलंय, कबड्डी शिकवली, व्हॉलीबॉल शिकवलं, कुस्ती खेळली, या खेळा शिकवले, सगळे मैदानी खेळ त्यांनी शिकवले, पोहण्यासाठी सुद्धा शिकवलेले आहे. त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. तसेच मी एक असं म्हणेन सर, आता शेवटी शेवटी जाताना आपलं आता साठच्या वर वय झालेलं आहे, बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट झाले, आपण संसाररूपी जंगलामध्ये अडकलेलो आहोत. आलं लक्षात? पहिलं एक होतं, एक म्हणी वाचली होती, गणिताच्या जंगलातून जात असताना सूत्राची बोन बंदूक सोबत असावी लागते. तर मित्र हो, आता ह्या अनुभवाने मी एक विचार केला की संसाररूपी जंगलातून जात असताना आध्यात्मिक ज्ञानाची जर बंदूक सोबत असेल तर आपल्याला हे संसाररूपी जग हे भोग करून आरामशीर तरून जाता येते. तर प्रत्येकाने आध्यात्मिक ज्ञान हे करावं. आणि दुसरी एक गोष्ट आता लास्ट मी एक सांगतो, मी खूप वेळ झालेला आहे आमच्या संयोजकाचा, मी संयोजक आहे आणि संयोजकाने मला निर्बंध टाकलेले आहेत, तर मी लास्ट हे करतो.
मित्र हो, तुम्ही राजकारण करा, समाजकारण करा, धर्मकारण करा, अर्थकारण करा आणि भक्ती करा, प्रत्येकासाठी शरीर लागते. त्याच्यामुळं सकाळी फिरायला जाणे, योगा करणे, प्राणायाम करणे, याच्याही पुढे जाऊन म्हणतो, हे जर कोणी करत नसेल त्याला जेवणाचा अधिकारच नाही, त्याने जेवणच करू नये. बघा आता दोन्हीपैकी एक करा, आरोग्य सांभाळा. आपल्याला पुढच्या वेळी वर्षी नांदेडला जसं आंबुलगेकर साहेबांनी केलंय तसं आपलं छानपैकी कार्यक्रम करायचा आहे. तर धन्यवाद, मला बोलण्याची संधी दिली. पुन्हा एकदा आमच्या मित्रांचे, वहिनींचे, सगळ्यांचे धन्यवाद.